नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
नवापूर तालुक्यातील गताडी इथं नवीन विहीर खोदकाम सुरू असताना दोन तरुण ट्रॅक्टरसह 20 फूट खोल विहिरीत पडल्यानं ट्रॅक्टरखाली दबून त्यांचा मृत्यू झाल्याची घटना रात्री घडल्यानं एकच खळबळ उडाली होती. गताडी धरणाजवळ रोजन्या गावीत यांच्या शेतात नवीन विहीर खोदण्याचं काम सुरू होतं. रात्री 7:30 वाजेच्या दरम्यान विश्वास जोगू गावित, वयवर्ष 23, राहणार वागदी चालक आणि कृष्णा काशीराम गावित, वयवर्ष 33, राहणार हळदाणी, तालुका नवापूर हे दोघे आपल्या ताब्यातील महिंद्रा ट्रॅक्टर क्रमांक MH 18 Z 7160 विहिरीजवळून घेऊन जात असताना अचानक चालकाचा अंदाज चुकल्यानं दोघे तरुण ट्रॅक्टरसह खोल विहिरीत पडून ट्रॅक्टरखाली दाबून जागीच ठार झाले. या घटनेची माहिती विसरवाडी पोलिसांना मिळताच रात्री घटनास्थळी पोलिसांनी धाव घेत नागरिकांच्या मदतीनं जेसीबीच्या सहाय्यानं विहिरीत पडलेले दोघे मयत तरुणांना बाहेर काढून विसरवाडी रुग्णालयात शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे. विसरवाडी पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आलेली आहे. संजय वाणी, Navapur live news, Visarwadi.
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.